लोकसभा अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. महाराष्ट्रामधील खासदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. लोकसभा अधिवेशन हे कालपासून सुरू झालेलं आहे. आजचा दुसरा दिवस आहे. काल काही खासदारांनी शपथा घेतल्या होत्या आणि त्यानंतर आज देखील महाराष्ट्रातील खासदारांचा शपथविधी झाला. महाराष्ट्रातील खासदारांचा शपथविधी आज करण्यात आलेला आहे. आजचा दुसरा दिवस आहे. काल देखील महाराष्ट्रातील काही खासदारांनी शपथ घेतल्या होत्या. यामध्ये आपण पाहू शकतो नारायण राणे, तसेच उदयनराजे भोसले, प्रणिती शिंदे, त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे यांनी देखील शपथ घेतलेली आहे. शाहू छत्रपती यांनी देखील शपथ घेतलेली आहे. अनिल देसाई, वर्षा गायकवाड, नरेश म्हस्के, रवींद्र वायकर, श्रीकांत शिंदे यांनी देखील शपथ घेतलेली आहे. स्मिता वाघ यांनी देखील शपथ घेतली आहे.